नमस्कार मंडळी, मी पद्मनाभ राजेंद्र. मी आज आपल्यासमोर एक नवीन कविता घेऊन येतो आहे. कवितेचं नाव आहे अजूनही. अजूनही. आपल्या प्रेमाचे साक्षीदार अजूनही तिथेच आहेत. आपल्या प्रेमाचे साक्षीदार अजूनही तिथेच आहेत. पात्र बदलली परी काजवे मात्र तीच आहेत. मोजायच्या राहिलेल्या चांदण्याही ताटकळत बसल्या आहेत. मोजायच्या राहिलेल्या चांदण्याही ताटकळत बसल्या आहेत. तुझ्या भेटीसाठी आसुसलेले तारेही अलगद तुटून जात आहेत. आपण भेटायचो ते अंगण अजूनही आपली वाट बघत बसलंय. आपण भेटायचो ते अंगण अजूनही आपली वाट बघत बसलंय. अर्धवट राहिलेला डाव पूर्ण करू कधीपासून तो डाव मांडून बसलाय. आपण लावलेल्या गुलाबाची कळीही खुलून फूल व्हायला विसरलीये. आपण लावलेल्या गुलाबाची कळीही खुलून फूल व्हायला विसरलीये. तुझी वाट पाहताना सर्वत्र खिन्नता पसरलीये. तुझ्या उणीवेने समुद्राच्या लाटाही बेभान होऊन थैमान घालतायत. तुझ्या उणीवेने समुद्राच्या लाटाही बेभान होऊन थैमान घालतायत. किनाऱ्यावर राहिलेल्या आपल्या पाऊलखुणा आता पुसट होऊ पाहतायत. अपुरा राहिलेला किल्ला आपल्याला पूर्ण होण्यासाठी साथ देतोय. अपुरा राहिलेला किल्ला आपल्याला पूर्ण होण्यासाठी साथ देतोय. अपूर्णत्वाची जाणीव होताना कळतं, काळ माझ्यापासून खूप काही घेतोय. वादळात बेभान मनाला सावरायला, विस्कटलेलं स्वप्न आवरायला, माझ्याशी हक्काने भांडायला तू येशील ना बेरंगी झालेलं चित्र रंगवायला? सारं काही अर्धवट सोडून तू कुठे निघून गेलीस? सारं काही अर्धवट सोडून तू कुठे निघून गेलीस? मला एकटं पाडून तू माझं मनही घेऊन गेलीस. ते सारं अपूर्णच आहे माझ्या अगणित प्रयत्नांनंतरही. ते सारं अपूर्णच आहे माझ्या अगणित प्रयत्नांनंतरही. तू येशील ना ते पूर्ण करायला? मी तुझी वाट पाहतोय अजूनही, अजूनही, अजूनही. धन्यवाद.